आज आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह पंचावन्न सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण उदाहरण संग्रह पंचावन्न सोडवू. त्यातला पहिला प्रश्न आहे, चूक की बरोबर हे सांगा. पहिलं उदाहरण आहे तेवीस अधिक चार बरोबर चार अधिक तेवीस. आता यामध्ये दोन्ही कंसामध्ये बरोबरचं चिन्ह आहे, म्हणजेच उजवी बाजू आणि डावी बाजू समान आहे. मग जर उजवी बाजू आणि डावी बाजू जर समान असेल तरच हे उदाहरण बरोबर आहे. मग आपण ही बेरीज करू. तेवीस अधिक चार सत्तावीस आणि चार अधिक तेवीस सत्तावीस, म्हणजे दोन्ही बाजू समान आहेत. हे उदाहरण बरोबर आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे नऊ अधिक चार मोठे आहे बारापेक्षा, म्हणजे नऊ अधिक चार यांची जर बेरीज केली तर ती बारापेक्षा जास्त यायला पाहिजे. मग नऊ आणि चार तेरा होतात, म्हणजे तेरापेक्षा बारापेक्षा तेरा जास्त आहेत, म्हणजे हे उदाहरण बरोबर आहे. यानंतर तिसरं उदाहरण आहे नऊ अधिक चार हे लहान आहे बारापेक्षा. मग नऊ आणि चार यांची जर बेरीज केली तर ती बारापेक्षा कमी यायला पाहिजे, तरच हे उदाहरण बरोबर आहे. मग नऊ आणि चार यांची बेरीज किती येईल? तेरा. नऊ आणि चार तेरा. मग तेरा हे बारापेक्षा मोठे आहे, म्हणजेच हे उदाहरण चुकीचं आहे. यानंतर चौथं उदाहरण आहे एकशे अडोतीस मोठं आहे एकशे अडोतीसपेक्षा. मग आता एकशे अडोतीस आणि एकशे अडोतीस या दोन्ही एकच संख्या आहेत, मग यामध्ये लहान मोठी कुठलीही संख्या असू शकत नाही, म्हणजे हे विधान चूक आहे. यानंतर पाचवं उदाहरण आहे एकशे अडोतीस लहान आहे एकशे अडोतीसपेक्षा, म्हणजे या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी जर दोन्हींच्या मध्ये बरोबरचं चिन्ह असतं तर हे विधान बरोबर असतं, पण एकशे अडोतीस ही संख्या एकच आहे आणि यामध्ये लहान आणि मोठी संख्या असू शकत नाही, म्हणून हे विधान चूक आहे. त्यानंतर सहावं उदाहरण आहे एकशे अडोतीस बरोबर एकशे अडोतीस. हे उदाहरण बरोबर आहे, कारण उजवी बाजू आणि डावी बाजू समान आहे. यानंतर सातवं उदाहरण आहे चार गुणिले सात बरोबर तीस वजा सात. आता आपल्याला हे सोडवावं लागेल अगोदर. मग गुणाकार केला चार गुणिले सात सातचा तर चार सात अठ्ठावीस आणि तीस वजा दोन केले तरीही अठ्ठावीस येईल, म्हणजे उजवी बाजू आणि डावी बाजू समान आहेत, म्हणून हे उदाहरण बरोबर आहे. यानंतर आठवं उदाहरण आहे पंचवीस छेद पाच हे मोठे आहे पाचपेक्षा. मग पंचवीस पाचने जर पंचवीसला भाग घालवला तर त्याचा भागाकार पाचच येईल, मग पाच हे पाचपेक्षा मोठे आहे असं हे विधान चुकीचं आहे, कारण पाच आणि पाच या दोन्ही संख्या समान आहेत, त्यामुळे हे विधान चूक आहे. यानंतर नववं उदाहरण आहे पाच गुणिले आठ बरोबर आठ गुणिले पाच. मग आपण अगोदर गुणाकार करू. पाच गुणिले आठ चाळीस, पाच आणि आठ गुणिले पाच ते पण चाळीस येईल, म्हणजे उजवी बाजू आणि डावी बाजू समान आहे, म्हणजे हे बरोबर आहे. यानंतर दहावं उदाहरण आहे सोळा अधिक शून्य बरोबर सोळा. मग सोळा अधिक शून्य केलं तर उत्तर सोळाच येईल आणि बरोबर सोळा, म्हणजे हे बरोबर आहे. या ठिकाणी दहावं उदाहरण सोळा अधिक शून्य बरोबर शून्य आहे, हे चुकीचं आहे. सोळा अधिक शून्य सोळा आणि दोन्ही यामध्ये दोन्ही बाजू समान नाहीत, सोळा बरोबर शून्य म्हणजे हे चुकीचं आहे. यानंतर अकरावं उदाहरण आहे सोळा अधिक शून्य बरोबर सोळा. आता सोळा अधिक शून्य केलं तर सोळाच येईल आणि बरोबर सोळा, म्हणजे उजवी बाजू आणि डावी बाजू समान झाली, म्हणजे हे बरोबर आहे. त्यानंतर बारावं उदाहरण आहे नऊ अधिक चार बरोबर बारा. मग नऊ अधिक चार केलं तर तेरा येईल, मग तेरा हे बारापेक्षा मोठे आहे, पण या ठिकाणी दोन्हींच्या मध्ये बरोबरचं चिन्ह आहे, म्हणजे हे चूक आहे. यानंतर प्रश्न दुसरा आहे पदावलीच्या जोड्यांतील चौकटीत बरोबर च्यापेक्षा मोठे च्यापेक्षा लहान यापैकी योग्य चिन्ह लिहा. पहिलं उदाहरण आहे पंचेचाळीस भागिले नऊ आणि चौकट आहे मध्ये आणि नऊ वजा चार. आपल्याला अगोदर उजवी बाजू आणि डावी बाजू सोडवावी लागेल आणि त्यानंतर चिन्हांचा वापर करावा लागेल. मग आपण अगोदर उजवी बाजू बघू. नऊ वजा चार केलं तर पाच येईल आणि पंचेचाळीस भागिले नऊ केलं तरी उत्तर पाचच येईल, म्हणजे उजवी बाजू आणि डावी बाजू समान आहेत, म्हणून आपण या ठिकाणी बरोबरचं चिन्ह लिहिणार. यानंतर दुसरं उदाहरण आहे सहा अधिक एक चौकट आणि तीन गुणिले दोन. आता यामध्ये सहा अधिक एक केलं तर सात होईल आणि तीन गुणिले दोन केलं तर सहा होईल. मग सात हे सहापेक्षा मोठे आहे, त्यामुळे आपल्याला हे चिन्ह लिहावं लागेल. यानंतर तिसरं उदाहरण आहे बारा गुणिले दोन चौकट आणि पंचवीस अधिक दहा. मग बारा गुणिले दोन केलं तर चोवीस येईल आणि पंचवीस अधिक दहा केलं तर पस्तीस येईल, म्हणजे चोवीसपेक्षा पस्तीस हे मोठं आहे, त्यामुळे आपल्याला हे चिन्ह लिहावं लागेल. यानंतर प्रश्न तिसरा आहे दिलेली विधाने बरोबर होण्यासाठी पदावल्यांमधील चौकटीत योग्य संख्या लिहा. आपण पहिलं उदाहरण लिहून घेऊ. पहिलं उदाहरण आहे एक गुणिले सात बरोबर चौकट गुणिले एक. आता या ठिकाणी एक गुणिले सात केलं तर उत्तर सात येईल, म्हणजे आणि दोन्हींच्यामध्ये बरोबरचं चिन्ह आहे, म्हणजे एका बाजूला सात आहे म्हणजे दुसऱ्या बाजूला सुद्धा सातच उत्तर आलं पाहिजे. म्हणजे कोणत्या संख्येला एकने गुणलं तर सात उत्तर येईल, तर सातला सातने गुणलं तर सातच उत्तर येईल, म्हणून चौकटीत सात येईल. दुसरं उदाहरण आहे पाच गुणिले चार हे मोठे आहे सात गुणिले चौकट. आता पाच गुणिले चार यांचा जर गुणाकार केला तर पाच चौक वीस येईल. म्हणजे आपल्याला अशी संख्या लिहावी लागेल जी सातच्या पाड्यात आहे आणि वीसपेक्षा लहान आहे. मग आपण सात एके सात एक सुद्धा लिहू शकतो आणि चौकटीत दोन सुद्धा लिहू शकतो. सात दोन्ही चौदा, चौदा ही संख्या वीसपेक्षा लहान आहे आणि सात ही संख्यासुद्धा वीसपेक्षा लहान आहे. मग एक किंवा दोन यापैकी कोणतीही संख्या चौकटीत आपण लिहू शकतो. आपण सात गुणिले दोन लिहू. यानंतर तिसरं उदाहरण आहे अठ्ठेचाळीस भागिले तीन हे लहान आहे चौकट गुणिले पाच. म्हणजे पाचच्या पाड्यातली अशी संख्या लिहावी लागेल. अठ्ठेचाळीस भागिले तीन केलं तर त्यांचा भागाकार सोळा येईल, म्हणजे सोळापेक्षा मोठी संख्या पाचच्या पाड्यात असेल अशी आपल्याला लिहावी लागेल. पाचच्या पाड्यात सोळापेक्षा मोठी संख्या वीस आहे, म्हणजे आपल्याला चौकटीत चार लिहावं लागेल. यानंतर चौथं उदाहरण आहे शून्य अधिक एक हे मोठे आहे कंसात पाच गुणिले चौकट. आता चौकटीत आपल्याला अशी संख्या लिहावी लागेल जी शून्य अधिक एक केलं तर एक येईल, मग एकपेक्षा लहान संख्या लिहावी लागेल. मग तुम्हाला तर माहिती आहे कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं तर उत्तर शून्य येतं. मग एकपेक्षा लहान संख्या शून्य आहे, मग पाच गुणिले शून्य केलं तर उत्तर शून्य येईल, म्हणजे चौकटीत आपल्याला शून्य लिहावं लागेल. यानंतर पाचवं उदाहरण आहे पस्तीस भागिले सात बरोबर चौकट अधिक चौकट. मग पस्तीस भागिले सात केलं तर त्यांचा भागाकार पाच येईल, म्हणजे आपल्याला उजवीकडे बेरीज करून कोणत्याही अशा दोन संख्या लिहाव्या लागतील की ज्यांची बेरीज पाच येईल. मग आपण चार अधिक एक सुद्धा लिहू शकतो किंवा दोन अधिक तीन सुद्धा लिहू शकतो. चौकटीत आपण एक अधिक चार लिहू, म्हणजे उजवी बाजू आणि डावी बाजू समान होईल. यानंतर सहावं उदाहरण आहे सहा वजा चौकट हे लहान आहे दोन अधिक तीनपेक्षा. मग दोन अधिक तीन केलं तर त्यांची बेरीज पाच येईल. मग आपल्याला अशी संख्या लिहावी लागेल जिच्या जिची सहा बरोबर वजाबाकी केल्यानंतर उत्तर पाचपेक्षा कमी येईल. मग सहामधून दोन वजा केले तर उत्तर चार येते, मग चार हे पाचपेक्षा लहान आहे. मग आपण चौकटीत दोन लिहू. आपला हा उदाहरण संग्रह सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.